मुलीला ओझं समजणाऱ्यांसाठी आजची ही कथा. राधिका कॉलेजमधून घरी आली आणि आपल्या आईला शोधू लागली. तेवढ्यात तिची वहिनी पल्लवी तिच्या रूममधून बाहेर आली आणि म्हणाली, काय झालं, एवढी का ओरडतेस? वहिनी, आई कुठे आहे? मला काय माहीत तुझी आई कुठे आहे, तुलाच माहीत असेल. मी काय घराची चौकीदार आहे सगळ्यांवर लक्ष ठेवत बसायला? आणि हो, तुझ्या आईचं ताट सिंकमध्ये पडलं आहे, तेवढं धुवून ठेव. जेवण करून तुझी आई ताट तसेच ठेवून देते, जसं की भिकारीण आहे. असं म्हणून पल्लवी आंघोळ करण्यासाठी निघून गेली. राधिका विचार करू लागली. वहिनीची परत नाटकं सुरू झाली. त्यांनी हे पण नाही विचारलं की मी आज कॉलेजवरून लवकर का आली आहे. आज राधिकाचा रिझल्ट होता. ती कॉलेजमध्ये टॉप आली होती, म्हणून तिला 1 लाख रुपये बक्षीस मिळालं होतं. हीच आनंदाची बातमी तिला आईला सांगायची होती. तिला ही खुशखबर तिच्या वहिनीला पण सांगायची होती. पण तिच्या वहिनीला तिच्या शिक्षणाबद्दल काहीच देणं घेणं नव्हतं, कारण ती स्वतः जास्त शिकलेली नव्हती. म्हणून पल्लवीला राधिका जास्त शिकते हे बघवत नव्हतं. राधिका 22 वर्षांची झाली होती आणि वहिनी पल्लवी तिच्या नवऱ्याचे कान भरू लागली होती की आपल्याला आता राधिकाचं लग्न करायला हवं. मुली मोठ्या होऊ लागल्या की त्यांच्या हातून चुका होऊ लागतात, म्हणून आपल्याला स्वतःची इज्जत वाचवायची असेल तर पटकन राधिकाचं लग्न करायला हवं. पल्लवीला वाटत होतं की राधिकाने तिच्यापेक्षा चांगलं आयुष्य जगू नये. तिला वाटत होतं की राधिकाने गरीब आणि भिकाऱ्यासारखं आयुष्य जगावं, दुसऱ्यासमोर हात पसरावे. पण राधिकाला स्वतःच्या पायावर उभं राहायचं होतं. तिला स्वाभिमानाने जगायचं होतं. एके दिवशी राधिकाचा भाऊ आपल्या आईला उषाताईंना म्हणाला, आई, राधिकाचं शिक्षण पण पूर्ण झालं आहे. वयात आलेल्या मुलीला किती दिवस घरात ठेवायचं? जर काही कमी जास्त झालं तर कोण जबाबदार असणार? त्यामुळे तू माझं म्हणणं ऐक, आपण राधिकाचं लग्न करूया. तुझ्या सुनेने एक मुलगा बघितला आहे, तो जास्त शिकलेला नाही, त्याला हुंडा नको आहे. आणि तुलाही माहीत आहे, जर दुसऱ्या ठिकाणी राधिकाचं लग्न केलं तर जास्त खर्च होईल. आपण एवढा खर्च करू शकत नाही. त्यामुळे माझं ऐक, जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर राधिकाला लग्नासाठी तयार कर. एवढं बोलून सुधीर आपल्या आईचं बोलणं न ऐकताच तिथून निघून गेला. उषाताईंनी ही गोष्ट राधिकाला सांगितली तेव्हा राधिकाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. ती म्हणाली, आई, दादाला समजावून सांग, मला स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे. कदाचित बाबा जिवंत असते तर मी दादा वहिनींवर ओझं बनून राहिली नसती. मला काहीतरी करायला मिळालं असतं. प्लीज आई, तू दादाला समजावून सांग. मुलीचं बोलणं ऐकून उषाताई उदास झाल्या.
त्या म्हणाल्या, बाळा मी तरी काय करू शकते? नशिबापुढे कोणाचं चालत नाही. मी पण तुझ्या दादा वहिनींवर निर्भर आहे, त्यामुळे मी काही बोलू शकत नाही. वयात आलेली मुलगी आणि म्हातारी आई तुझ्या दादा वहिनीच्या डोळ्यात खुपत आहेत. त्यांना तर जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं आपल्याला दोघींपासून सुटका करून घ्यायची आहे. मला तर माहीत नाही देव मला कधी घेऊन जाईल, पण त्या लोकांना तुझं लग्न करून तुझ्यापासून सुटका करून घ्यायची आहे. दादा वहिनीला तर माझ्या शिक्षणाशी काहीच घेणं देणं नाही. बाहेरच्या लोकांना सांगत सुटले की कसला पण मुलगा शोधा. हे बरोबर आहे का आई? मला आत्ताच लग्न करायचं नाही. एवढं बोलून राधिका जोरजोराने रडू लागली. तेवढ्यात पल्लवी तिथे येऊन म्हणाली, या महाराणीची स्वप्न तर किती मोठी मोठी आहेत. पहिल्यांदा नोकरी करणार आणि मग 2-3 वर्षांनी लग्न. अगं तुला म्हातारी झाल्यानंतर लग्न करायचं आहे की काय? लोक काय म्हणतील? पण हिला लोकांची पर्वा कुठे आहे आई? तिला समजावून सांगण्याऐवजी तिला साथ देत आहात. एवढं बोलून पल्लवी तिच्या रूममध्ये गेली आणि सुधीरला म्हणाली, 2 महिन्यांच्या आत मी सुचवलेल्या मुलाला पाहून तिचं लग्न उरकून टाका, म्हणजे आपल्या डोक्यावरचं ओझं कमी होईल. आपल्याला पण आपल्या भविष्याबद्दल विचार करायला हवा. किती दिवस बहिणीला घरी बसवून ठेवणार आहात? आणि तसंही तुमच्या आईची जबाबदारी कमी आहे का, जे तुम्ही अजूनपर्यंत तुमच्या बहिणीला घरी बसवून ठेवली आहे? मी तुम्हाला शेवटचं सांगितले, लवकरात लवकर तिचं लग्न करून टाका. सुधीर काहीच बोलला नाही, फक्त गुपचूप हो म्हणून मान हलवली. तेव्हा राधिका आपल्या भावाकडे आशेने पाहून म्हणाली, दादा मी खूप कष्ट करून माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आहे. डिग्री एवढ्या सहज मिळत नाही. फक्त अजून 2 वर्ष मला दे, मग तुम्ही म्हणाल तिथे मी लग्न करते. प्लीज दादा, नाही म्हणू नकोस. राधिका, तू तुझ्या वहिनीचा निर्णय ऐकला आहेस ना? मी चांगला मुलगा शोधण्याचा पूर्ण प्रयत्न केला पण मिळतच नाही, आणि जर मिळाला तर त्याच्या खूप साऱ्या अपेक्षा असणार. म्हणून आता जो पण मुलगा मिळेल त्याच्याबरोबर तुझं लग्न करून मलाही माझ्या डोक्यावरचं हे ओझं कमी करायचं आहे. आपल्या भावाचं बोलणं ऐकून राधिकाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. ती उदास मनाने म्हणाली, दादा तुम्हाला मी आणि आई ओझं का वाटतात? तेव्हा पल्लवी मध्येच म्हणाली, तुम्ही दोघी या घरासाठी ओझंच आहात. एवढं बोलून ती सुधीरला म्हणाली, हिचं बोलणं ऐकण्यासाठी आपल्याजवळ वेळ नाहीये. तुम्ही जाऊन तेच करा जे मी सांगितलं आहे. सुधीर तिथून निघून गेला आणि पल्लवीने सुचवलेलं स्थळ पाहून आला आणि आपल्या बायकोला म्हणाला, पल्लवी मला तर हे स्थळ बरोबर वाटत नाही. तुम्ही उगाचच चिंता करत आहात. काय झालं? मुलगा जर जास्त शिकलेला नसला तर कमीत कमी स्वतःचं दुकान चालवून स्वतःचं घर तर चालवत आहे ना? आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे त्याच्या जास्त अपेक्षा नाही. डोळे बंद करून हो म्हणून सांगा जाऊन. तुमच्या आईला आणि बहिणीला लग्नासाठी तयार करा. तुम्ही जास्त विचार करू नका.
तुमच्या बहिणीच्या लग्नात खर्च करायला आपल्याजवळ लाखो रुपये नाहीयेत. सुधीर त्याच्या आईजवळ गेला आणि म्हणाला, आई, एक खूप चांगली बातमी आहे. राधिकासाठी एक स्थळ आलं आहे. जास्त श्रीमंत नाही. त्याचं स्वतःचं दुकान आहे. आई आणि दोन बहिणी आहेत. राधिका खूपच खुश राहील तिथं. तू आता लग्नाच्या तयारीला लाग. तेव्हा उषाताई म्हणाल्या, सुधीर, तू कसला भाऊ आहे? तुझी एकच बहीण आहे, तिला विहिरीत ढकलून देणार आहेस का? कमीत कमी घर आणि कुटुंब तर चांगलं बघितलं असतंस. मी ऐकलं आहे तो मुलगा फक्त 10वी पास आहे. त्याच्याबरोबर आपली राधिका खुश राहील का? कसला भाऊ आहेस तू? पहिल्यांदा आई आणि आता बहिणीचं पण तुला ओझं वाटू लागलं का? तेव्हा सुधीर रागाने म्हणाला, आई, फक्त तू आणि राधिकाच नाही तर माझी बायको आणि माझी मुलं पण माझी जबाबदारी आहे. मला त्यांच्या पण भविष्याचा विचार करायचा आहे. जे पण पैसे आहेत ते सगळे राधिकाच्या लग्नासाठी खर्च केले तर माझ्या मुलांच्या भविष्याचं काय होईल याचा कधी तू विचार केला आहेस का? आणि मी जास्त कमवतही नाही. मला हे स्थळ तर योग्य वाटत आहे. मुलाकडच्या लोकांची जास्त अपेक्षा नाही म्हणून मी हो म्हटलं आहे. आणि आता तू पण तुझ्या मुलीचा मोह सोडून दे. एवढी स्वार्थी होऊ नकोस की तुझ्या मुलाला आणि सुनेला विसरून जाशील. स्वयंपाकघरात काम करत असलेली राधिका आपल्या भावाचं सगळं बोलणं ऐकत होती. ती बाहेर येऊन म्हणाली, दादा, तू माझ्या आयुष्याचा निर्णय घेत आहेस आणि मला एकदाही विचारणं योग्य समजलं नाही. माझ्या इच्छेला आणि माझ्या मर्जीला काहीच मोल नाही. तेवढ्यात पल्लवी म्हणाली, बघितलं कसं तोंड चालवत आहे. आता हिचं तोंड बंदच करायला हवं, नाहीतर आपलं तोंड काळं करेल. सुधीर म्हणाला, राधिका, आता जास्त काही बोलू नकोस. मी आणि तुझ्या वहिनीने निर्णय घेतला आहे. तुझं लग्न त्याच मुलाबरोबर होईल आणि तुला इथून पुढे जे काही करायचं आहे ते तुझ्या सासरी जाऊन कर. आमच्या डोक्यावरचा हा भार कमी कर. दादा, तुम्ही मला सारखं सारखं ओझं म्हणून का बोलवत आहात? तुझी मुलगी पण मोठी होईल तेव्हा ती पण तुझ्यासाठी ओझं असेल का? तिचं पण लग्न एवढ्या लवकर आणि तिच्या मर्जीशिवाय करणार का? खरं म्हणतात, जर बापाचं छत्र नसेल आणि म्हातारी आई असहाय्य असेल तर एक बहीण आपल्या भावासाठी ओझं असते. राधिका बोलत होती पण तिचे दादा वहिनी तिचं न ऐकता तिथून निघून गेले. राधिका आपल्या स्वप्नांचे तुकडे होताना पाहत होती. शेवटी दादा वहिनीच्या दबावामध्ये येऊन राधिका लग्नासाठी हो म्हणली. काही दिवसानंतर राधिकाचं लग्न उदयबरोबर झालं. राधिका लग्न करून उदयच्या घरी आली. तेथे गेल्यानंतर पाहिलं तर तिथलं वातावरण एकदमच वेगळं होतं. घरामध्ये शिक्षणाला जास्त महत्त्व दिलं जात नव्हतं. दिवस असेच निघून जात होते. एक दिवस राधिकाने आपल्या सासूबाईंना प्रश्न केला, आई, ताई लोक रोज शाळेत का जात नाहीत? तेव्हा सासूबाई सुधाताई म्हणाल्या, मुलींना जास्त शिकून काय करायचं आहे? शेवटी त्यांना घरच सांभाळायचं आहे. आणि तू पण तुझं हे ज्ञान चुलीत घाल आणि घरावर लक्ष दे. आणि तसं पण आम्हाला जास्त शिकलेली मुलगी नको होती, पण तू उदयला पसंत पडलीस म्हणून आम्ही हो म्हणालो. नाहीतर मुलीची काही कमी नव्हती आम्हाला. सुधाताईंचं बोलणं ऐकून राधिकाच्या पायाखालची जमीनच सरकली होती. तिच्याजवळ जी उमेद होती ती पण तिला आता जाताना दिसत होती.
तिला वाटत होतं या लोकांनी लग्नात हुंडा घेतला नाही म्हणजे हे लोक मोकळ्या विचारांचे असतील. कोणत्यातरी कारणामुळे उदय शिक्षण पूर्ण करू शकला नसेल, पण परिस्थिती तर खूपच विचित्र होती. राधिका आगीतून उठून फुफाट्यात पडली होती. हळूहळू घराची परिस्थिती राधिकासमोर येऊ लागली. राधिका शिकलेली होती, त्यामुळे तिने आधी घराची परिस्थिती समजून घेतली. मग सगळं घर आपल्या हिशोबाने चालू लागली. सासूबाई तोंडाने फटकळ होत्या, पण जर कोणी प्रेमानं बोललं तर त्या समजून घेत होत्या. हळूहळू वेळ निघून गेला. राधिका तिच्या दोन्ही नणंदांना अभ्यासात मदत करत होती. नवऱ्याजवळही कधी तक्रार करत नव्हती की लग्नानंतर तुम्ही मला कुठे फिरायला घेऊन गेला नाहीत की कधी मला काही आणून दिलं नाही. तिने उदयबरोबर अशी कधी चर्चा केली नव्हती, त्यामुळे उदय पण तिला खूप इज्जत देत होता. एके दिवशी राधिका सुधाताईंना म्हणाली, आई आता तर सोनल आणि मिनल छोट्या आहेत. उद्या त्यांचे लग्न करावे लागेल. पण जेवढे पैसे हे कमवत आहेत त्यामध्ये सगळं होऊन जाईल. तुमचा मुलगा जेवढा पैसे कमवतो त्यामध्ये तर कसंतरी फक्त घर चालतं. भविष्यासाठी तर काहीच सेव्हिंग होत नाही. आयुष्याची गाडी एकाच चाकावर चालली तर विचार करा, एका चाकावर किती भार पडेल. आणि जर दोन लोक कमवू लागले तर एकमेकांचा भारही कमी होईल, भविष्यासाठीही सेव्हिंग होईल. सुनेचं बोलणं ऐकून सुधाताई थोडा वेळ गप्प राहून विचार करू लागल्या. राधिका बरोबर बोलत आहे. उदय पण आपलं आयुष्य जगत नव्हता. त्याच्या आयुष्यात कुठलाच आनंद नाही. सुधाताई म्हणाल्या, तू बरोबर बोलत आहे. उदयच्या वडिलांचा स्वर्गवास झाल्यानंतर दोन्ही बहिणींची आणि माझी जबाबदारी उदयच्या खांद्यावर पडली आणि मला दुसरा मुलगाही नाही. तो आमचा आधार बनला असता. दोन्ही भावांनी मिळून घर चालवलं असतं, पण बिचारा उदय एकटाच घर सांभाळत आहे. बोलता बोलता सुधाताईंचे डोळे पाण्याने भरले. तेव्हा राधिका म्हणाली, आई हे गरजेचं नाही. मुलगी आणि सून पण घर चालवू शकतात. मी पण ग्रॅज्युएशन केलं आहे. माझ्याकडे पण डिग्री आहे. मला स्कूलमध्ये चांगली नोकरी मिळू शकते. सकाळी जाऊन दुपारपर्यंत मी घरी येऊन चांगला पगार मिळाला की मदत होईल. हे पण एकटे किती करणार? मला त्यांचे हाल बघवत नाहीत. राधिकाचं बोलणं ऐकून सुधाताईंच्या डोळ्यामध्ये ही गोष्ट हळूहळू बसू लागली. त्यावेळी त्या काही बोलल्या नाहीत, पण त्यांना रागही आला नाही. तेव्हा राधिकाला वाटलं सुधाताई हो म्हणतील. दुसऱ्या दिवशी सुधाताईंच्या दोन्ही मुली स्कूलला जात होत्या तेव्हा सुधाताईंची नजर त्यांच्या बुटावर पडली. त्यांचे बूट फाटलेले होते. त्या आपल्या मुलींना म्हणाल्या, तुम्ही सांगितलं का नाही तुमचे बूट फाटले आहेत? तुमचा दादा नवीन घेऊन आला असता. तेव्हा मीनल म्हणाली, आई आम्ही दादाला सांगितलं होतं. दादा म्हणाला आता हेच बूट घालून जा, पुढच्या महिन्यात पैसे आले की आणून देतो. तेवढ्यात सोनल म्हणाली, आई दादा प्रत्येक वेळी असंच करतो. कोणती गोष्ट आणायला सांगितली की पुढच्या महिन्यात म्हणत असतो. त्याच्याजवळ एवढे पण पैसे नसतात का? असं म्हणून त्या दोघीही उदास होऊन स्कूलला निघून गेल्या. दोन्ही मुलींना उदास पाहून सुधाताई गंभीर झाल्या.
राधिकाच्या प्रस्तावावर विचार करू लागल्या. संध्याकाळी सुधाताई सर्वांसमोर म्हणाल्या, खरंच तुला नोकरी करायची आहे? तुला स्वतः नोकरी करायची असेल तर मला काहीच हरकत नाही आणि तसंही घर सांभाळण्यासाठी मी आहे ना, तुझी मदत करीन. सुधाताईंचं बोलणं ऐकून राधिका खूप खुश झाली. दुसऱ्या दिवशी त्यांचा आशीर्वाद घेऊन आपले सर्टिफिकेट्स घेण्यासाठी माहेरी आली. कितीतरी दिवसानंतर राधिका माहेरी आली होती, तरीही तिच्या वहिनीच्या चेहऱ्यावर जरासुद्धा आनंद नव्हता. ती म्हणाली, काय झालं? सासरी मन लागत नाही का? माहेरी निघून आलीस? किती मुश्किलीने या घरावरचं ओझं कमी केलं होतं. भांडून तर इथे राहायला परत आली नाहीस ना? राधिका आणि तिच्या वहिनीच्या बोलण्यावर लक्ष दिले नाही. ती तिच्या आईजवळ गेली. आईचा आशीर्वाद घेऊन म्हणाली, आई, माझ्या सासरची लोकं खूप चांगले आहेत. माझ्या सासूबाईंनी मला नोकरीसाठी परवानगी दिली आहे, म्हणून मी सर्टिफिकेट घेण्यासाठी आली आहे. उषाताई म्हणाल्या, ही तर खूप चांगली गोष्ट आहे बाळा. तुझ्या जीवनाची गाडी योग्य रस्त्यावर चालू लागली आहे. नाहीतर काही लोकांच्या डोळ्यामध्ये तू खटकत होतीस. त्यांना हे नको होतं की तू नोकरी करून चांगलं आयुष्य जगावं. तेव्हा तिची वहिनी म्हणाली, हे कसं शक्य आहे? तुझ्या सासूबाईंना तर शिकलेली सून नको होती, मग त्यांनी तुला नोकरीची परवानगी कशी दिली? तू त्यांच्याबरोबर भांडण केलं असणार. तेव्हा राधिका म्हणाली, वहिनी, मला तुम्हाला सांगायची गरज नाही की माझ्या सासूबाईंनी कशी परवानगी दिली. ज्या लोकांना समजून घ्यायचं असतं त्यांनाच या गोष्टी समजतात. तुम्हा लोकांना तर मी सांगून सांगून थकले, पण कोणीच माझं ऐकलं नाही. आता माझं सासरच माझं घर आहे आणि मी माझ्या घरातल्या गोष्टी माझ्यापर्यंतच ठेवणार आहे. एवढं म्हणून राधिकाने आपलं सामान घेतलं आणि आपल्या आईचा आशीर्वाद घेऊन सासरी जाऊ लागली. पण जाण्या अगोदर ती आपल्या वहिनीला म्हणाली, वहिनी, तुम्ही तर खूप प्रयत्न केला होता की माझं आयुष्य नरक बनेल, पण मी पण ठरवलं होतं की मी माझं आयुष्य स्वतः घडवीन. एवढे कष्ट करून दिवस रात्र अभ्यास केला, त्याला मी असाच वाया कसा घालवू शकते? एक दिवस बघा, मी माझ्या स्वतःच्या पायावर उभी राहून दाखवेन. तुम्ही आणि दादांनी मला ओझं समजलं, पण माझा नवरा मला ओझं समजत नाही, असं म्हणून तिथून निघून गेली. काही दिवसातच इंटरव्ह्यूनंतर राधिकाला एका स्कूलमध्ये टीचरची नोकरी मिळाली. आता राधिकाला पण चांगला पगार मिळू लागला. त्यामुळे घराची परिस्थिती सुधारू लागली. घराच्या सगळ्या गरजा पण पूर्ण होऊ लागल्या. काही दिवसांनी राधिकाला एक मुलगा झाला. घरामध्ये आनंदाचे वातावरण होतं. पण काहीच दिवसांनी बाहेरून एक बातमी आली की तिच्या आईचा स्वर्गवास झाला. राधिकाला ही बातमी ऐकून खूपच उदास वाटले. ती पटकन आपल्या माहेरी आली. तिने मुलगी होण्याचं सगळं कर्तव्य पूर्ण केलं. भावाच्या खांद्याला खांदा देऊन आईचे अंतिम संस्कार केले. आईला जाऊन 3 दिवस झाले होते की भाऊ सुधीर काही कामानिमित्त बाहेर गेला होता. तेव्हा रस्त्यात त्याचा ॲक्सिडेंट झाला. राधिकाला समजताच ती पटकन आपल्या भावाकडे गेली आणि त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली, कारण त्याला खूप लागलं होतं. एक पाय तुटल्यामुळे आता त्याची नोकरीही गेली होती. काही दिवस राधिका माहेरी राहिली, तिच्या वहिनीला त्रास होऊ नये म्हणून. पण माहेरी किती दिवस राहणार? तिला सासरी तर जावंच लागणार होतं. जाण्याअगोदर आपल्या दादा वहिनीला म्हणाली, दादा वहिनी, तुम्ही तर मला ओझं समजलं होतं, पण मी तुमच्या मुलांना ओझं समजणार नाही. म्हणून तुमच्या मुलींच्या शिक्षणाचा सगळा खर्च मी उचलणार आहे. तिला चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजमध्ये शिकवेन, म्हणजे ती पण तिच्या पायावर उभी राहील. हे ऐकताच तिची वहिनी पल्लवी लाजून पाणी पाणी झाली होती. ती राधिकाचे पाय पकडून म्हणाली, राधिका, मला माफ कर, मी तुला नेहमी ओझं समजलं आणि आज तू माझ्या मुलींसाठी एवढा विचार करतेस. आपल्या वहिनीच्या डोळ्यामध्ये पश्चाताप पाहून राधिका म्हणाली, जे झालं ते विसरून जा वहिनी. आता आई पण राहिली नाही, त्यामुळे या घरी माझं येणं जाणं एवढं राहणार नाही. त्यामुळे तुम्ही पण तुमच्या मुलींच्या भविष्याबद्दल विचार करा. मला जेवढं होईल तेवढी मी मदत करीन. एवढं म्हणून राधिका परत तिच्या सासरी निघून गेली. असेच वर्ष निघून गेले. एक दिवस सुधाताई उदयला म्हणाल्या, आता तुझ्या बहिणीसाठी स्थळ बघायला सुरू कर. तेव्हा राधिका म्हणाली, नाही आई, अगोदर दोघींनाही त्यांच्या पायावर उभे राहू द्या, नंतरच त्यांचं लग्नाबद्दल विचार करू, म्हणजे पुढे जाऊन त्या चांगलं आयुष्य जगू शकतील. तेव्हा सुधाताई म्हणाल्या, सुनबाई, हे तर त्या त्यांच्या सासरी जाऊनही करू शकतील, जसं तू केलंस. राधिका म्हणाली, नाही आई, या ठिकाणी तुम्ही मला माझ्या आईच्या रूपात मिळाला आहात. तुम्ही मला समजून घेतलं म्हणून माझं स्वप्न पूर्ण झालं. पण असं होईलच कशावरून? या दोघींना पण त्यांच्या सासरी तुमच्यासारखी सासू मिळेल. आपण का दुसऱ्याच्या भरवशावर आपली स्वप्न पूर्ण करायची? आपण त्यांना त्यांच्या पायावर उभं करूनच त्यांच्या घरी पाठवूया, म्हणजे कधीही कठीण परिस्थिती आली तरीही त्या त्याला तोंड देऊ शकतील. जे दुःख आणि टोमणे मी सहन केले आहेत ते मी त्यांना कधीच सहन करू देणार नाही. बोलता बोलता राधिकाचा कंठ दाटून आला. उदयने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, राधिका, मला माहीत आहे तू वहिनी नाही तर त्यांची मोठी बहीण म्हणून विचार करत आहेस. मला तुझ्यावर गर्व आहे. तू माझ्या आयुष्यात आली नसतीस तर माझ्या घराची परिस्थिती काय असती? अशा आयुष्याची आम्ही लोक कल्पनासुद्धा करू शकत नव्हतो. आम्हाला तर स्वप्न पाहायला सुद्धा तू शिकवलं. तेव्हा सुधाताई पुढे येऊन म्हणाल्या, ठीक आहे सुनबाई, आता तू आणि उदय म्हणाल तसंच होईल. कारण तू तुझ्या नंदांना आपल्या बहीण मानत आहेस, तर तू तुझ्या त्यांच्याबद्दल चांगलाच विचार करणार. राधिकाने सोनल आणि मीनलबरोबर आपल्या भावाच्या मुलीचं पण आयुष्य घडवलं. आज ती एक चांगली आत्या आणि एक चांगली वहिनीबरोबरच एक जबाबदार बायकोचं कर्तव्य पूर्ण केलं आणि या समाजाला एक नवीन संदेश दिला की आई आणि बहीण कोणावरही ओझं नसतात. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका कथेसह नवीन एका व्हिडिओमध्ये.